कोणत्या गावचे आहेत पण तुम्ही? ना तालुका कोणता येते ते?
उस्मानाबाद.
Osmanabad.
मी जरी मेले तर मला आगीन घेईन म्हणलं तरी मला त्या ठिकाणी आगीन घ्यायला जागा नाही. त्या लोकांनी
तुम्ही जेसीबी लावून सुद्धा उकरलं तर तिथं हाडं निघत ती.
हां.
जेसीबी लावून सुद्धा उकरलं तर तिथं हाडं निघते ती. आम्हाला मशानभूमी तिथंच पाहिजे.
आमचा अधिकार त्याच ठिकाणी आहे, त्या अधिकार ज्या ठिकाणी आमचा अधिकार आहे त्याच ठिकाणी आम्हाला मशानभूमी दिलीच पाहिजे.
ह्या मान्य कराव्या लागतील, नाहीतर खुर्च्या खाली करायच्या बसायच्या.
मशानभूमी आमच्या हक्काची,
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. सतत ग्रामीण भागातल्या बातम्या दाखवतो मी तुम्हाला. ग्रामीण भागातल्या नागरिकांना काय अडचणी येतात, नागरिक हे कोणत्या कोणत्या समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागतंय, वेगवेगळ्या समस्या असतात. सतत प्रशासनासोबत नागरिक हे झटत असतात. त्यांना योजना मिळण्यासाठी किंवा त्यांच्यावर जे अन्याय होतोय किंवा कशाची गरज आहे या गरजा त्यांच्या पूर्ण व्हाव्या म्हणून प्रशासनाचे सतत दारं ठोठावत असतात. मात्र आता उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या महिला आहेत आणि या महिलांनी एक आंदोलन सुरू केले. आता नेमकं काय मागण्या आहे त्यांच्या, थेट आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय आहे मावशी, काय नाव आहे तुमचं?
माझं विजयबाई संपत गायकवाड, बोरखेड्याहून.
बरं, कुठून आला तुम्ही, कशाला आला इथं? काय?
आम्हाला राहायला बी जागा नाही आणि मशानभूमी बी आमच्या हक्काची आहे, ते आम्हाला देऊ शकत नाही, ते आमच्या नावची करीत नाही ते.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला राहायला बी जागा नाही, मेलं तर तिथं जाळायला बी जागा नाही, 5 फूटसुद्धा जागा नाही.
हम्म.
आमचा झाडावर जसा भोपळा लोंबकाळते तसं आमचं जीवन लोंबकाळलेलं आहे झाडावर.
हम्म.
हां, ही आमची विनंती आहे की आमचं आमचं आमच्या आम्हाला तरी भेटावं म्हणून आम्ही ह्याच्यासाठी आलेलो आहोत.
हम्म. तुम्हाला राहायला जागा नाही तिथं?
काय करायचं तशी असून नेहमी जागा मालक नावाची गेली त्यांची त्यांच्या माणसावाची, आणि आमची जागा आहे ती भोगट म्हणून आहे, रमायची घरकुल आल्या ते आम्हाला बांधाय परवानगी देणार, ते जागाची अटी द्यावं, ग्रामपंचायतनं आमच्या जागेची नोंद करून घ्यावी. हां, मग लय लोक आली होती, अजून बाया गेल्या त्या.
मग आता किती लोक आलो तुम्ही इथं? कोणत्या गावचे आहेत पण तुम्ही? ना तालुका कोणता येते ते?
उस्मानाबाद.
Osmanabad.
हां हां, काय काय नाव आहे तुमचं?
उस्मानाबाद तालुका. माझं बेबी राजू मस्के, राहणार बोरखेडा, तावजी, जिल्हा उस्मानाबाद.
बरं. हम्म.
आम्हाला सध्याला मी जरी मेले तर मला आगीन घेईन म्हणलं तरी मला त्या ठिकाणी आगीन घ्यायला जागा नाही.
हम्म.
जर माझ्या घरात कुणी मृत्यू पावलं तरी मी जाळू कुठं म्हणून सुद्धा आता सध्याला मी पंचायतमध्ये पडलेली आहे.
हम्म.
पण पंचायत बी दखल घेईना आणि राहायला आहे आम्ही तिथं, पण आता घरकुल आले तिथं आम्हाला घरकुल बांधायला तिथं अधिकार देना गेले. ती आमची हक्काची जागा जाळलेली मडी पुरलेली आहे ती, पण त्या ठिकाणी आम्हाला आता जाळायला बंदी केलेली आहे त्या लोकांनी.
तुम्ही जेसीबी लावून सुद्धा उकरलं तर तिथं हाडं निघत ती.
हां,
जेसीबी लावून सुद्धा उकरलं तर तिथं हाडं निघते ती. पहिले पुरलेली.
काय म्हणले मावशी तुम्ही?
पहिली मशानभूमी,
पहिला तिथं मसन आहे, पहिलाच मसन.
हां,
पहिलीच मशानभूमी तिथं आहे, पण आम्हाला मशानभूमी तिथं करायची म्हणून आम्हाला मशानभूमी बांधायला अडथळा द्यायली ती.
आमच्या हक्काची जागा आहे, आमच्या हक्काची जागा असून सुद्धा देईना ती मशानभूमी, गाववाले देईना ते.
कोण देणार गेले पण?
गावाले सरपंच फौजदार तिथला अधिकारी देना ती, आमची दखलच घेना ती.
काय म्हणतात?
होय की.
काय म्हणते?
काय म्हणते ती, अशीच म्हणते ती, नाही नाही तिथं जाळूच नका, तिथं घरच आहे ती म्हणते ती. मग काय करावं त्याला?
आम्हाला वास येतोय म्हणते ती, मड्याचा वास येतोय म्हणते ती.
हा वास येतोय मड्याचा. हा
हा गावातली.
कोण म्हणतंय असं पण काय?
गावातले गाववाले.
हा
मग कसं करायचं आता?
मग आम्हाला तिथं जा
आम्हाला मशानभूमी तिथंच बांधायची.
आमचा जीव गेला तर चालेल, पण आम्हाला मशानभूमी तिथंच पाहिजे.
आमचा अधिकार त्याच ठिकाणी आहे, त्या अधिकार ज्या ठिकाणी आमचा अधिकार आहे त्याच ठिकाणी आम्हाला मशानभूमी दिलीच पाहिजे, तरच आम्ही इथून जाणार नाही, तर आम्ही जाणार नाही.
ह्याच्या मान्य
काय म्हणले?
ह्या मान्य कराव्या लागतेल्या, नाहीतर कुडश्या खाली करायच्या बसायच्या. आमच्या मान्य खऱ्या करा, नाहीतर तुमच्या कुडश्या खाली करा.
कसं म्हणले? कसं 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 म्हणले?
आमच्या मान्य
काय म्हणले? थांबा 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 आजी.
आमचे मान्य
हा काय म्हणले आजी?
मान्य करा.
मान्य करा, नाहीतर बसायच्या कुडश्या खाली करा.
कसं कसं परत एकदा बोला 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 बोला. काय म्हणले?
आमच्या मान्य खरे करा, नाहीतर बसायच्या कुडश्या खाली करा.
आता तिथं नेमकं अडचणी काय काय तुम्हाला, की नेमकं आता फक्त स्मशानभूमीचा विषय आहे, तुमच्या राहायच्या घराचा विषय आहे.
हा हाय की आमचा राहायचा विषय नाही की.
बांधकाम केलं का नाही तिथं घरी?
केल्या केले की आल्या बघायला काय नाही म्हणून सांगावं काय, पुन्हा काय तिथं खाली माती उकरावी काय? हाय की बसाय थोडं थोडं जाग. मग आता होय की.
बरोबर. काय म्हणले तुम्ही?
बोला आता.
आम्ही भूकंपापासून इकडं आलेला तर वरी आला, वरी भूकंपापासून आला, पण आमचा जागा आमच्या नावावर केला नाही.
कुठं?
हा केला.
बाकीची झाली का जागा तिथली त्या गटातले?
आ कुठले? हा थोड्या माणसाची झाली आणि बाकीच्याची नाही ती झाली.
मग आता किती दिवस थांबणार आहे तिथं?
आता आम्ही जन्मभर तिथं थांबणार की.
हां
घरकुलं बांधू दिल्या ती, जी काय आता घरकुलं आलेल्या आहेत, पहिली घरकुलं बांधू दिलेली आहेत रमाईची, आता आलेल्या घरकुलाला मान्यता दिना गेले ती तिथं.
काय म्हणले?
आता आलेली घरकुलं जागेवर थांबलेली आहे ती,
होय. काय काय तुमचं काय नाव मावशी?
मीना वसंत वाळवे.
बरं, तुम्ही आहेत का त्यांच्यासोबत?
हां, मला तर सगळ्याच्या आधी इंदिरा गांधीच्या काळात झोपडपट्टी मिळालेली आहे, तिथंच मिळालेली आहे, बोरखेड्यातच मिळालेली आहे.
कुठं मिळालेली आहे ती? हां मग? हां मग
हां, मग 2-3 झोपडपट्ट्या सोबतच्या नावच्या केल्या त्या, आमची झोपडपट्ट्या 2 वगळल्या त्या.
ती नावावर केलेली नाही.
कसं काय असं होतंय ते?
मग तसं झालं, जातभेद करायची, वगळायचं. तर 30 वर्ष झालं आम्ही तिथं राहायला. तसं करायचंच नाही. मसनभूमी नाही, बसायला जागा नाही, रोज हाला उठा उठा उठा. लगे असं केलं की पाण्याची सोय नाही गावाला.
काय म्हणले तुम्ही?
मेलं
काय म्हणला? ओ मावशी काय म्हणते?
माग माणूस मेलं, ती परगावला गेली विचारायला जाळायला, तिथं जागा नाही तर जाळायला.
इकडे या बरं जरा अलीकडे. काय म्हणले?
माणूस मेल्यावर पाऊस आला, ती परगावला गेली विचारायला, तिथं पण
पाऊस यायला.
तुमच्या मसनभूमीमध्ये जाळू द्या म्हणून
जागा दिला नाही, तर नाही म्हणली तिथं.
हा
पत्री टाकून बोरखेडा, पत्री टाकून मसनभूमी तिकडं बोरगावला नेलं, विचारायला गेली तर आमच्या मसनभूमी जाळायचं नाही म्हणली, तर पत्री टाकून सडकाच्या कडेला माहीत केली आम्ही.
कोणत्या गावाला गेले? काय काय चालता विषय?
असं तर आमची व्यवस्था आहे तिथं गावात. हां
म्हणजे स्मशानभूमीत तुमच्या राहायला घर जे आहे ते तुमच्या मालकी हक्कात पाहिजे.
हां, आम्हाला आम्ही जी राहायला आहे ते आम्हाला मालकी हक्कात घर पाहिजे, आमच्या नावानं जागा करावं लागते तर. हां.
आमचा चुलत भाऊ हाट्याक येऊन मेला, पुण्याला गेला, पुण्याहून मैत आली. असा पाऊस पडला की धोधारी पाऊस पडला, नेहवा कुठं म्हणून पंचायत पडली. भावाला आम्ही पत्री टाकून, 4 पत्री टाकून पत्रे टाकून शीड बनवलं आणि त्यात भावाला आगीन दिली, गुडघ्या इतक्या चिखला जाऊन त्याची आगीन दिली. पण गावाला मशानभू होऊ दिना गेले ती, सरपंच होऊ दिना, पाटील होऊ दिना, सदस्य कोण गावातले जेवढे आहे तेवढ्यांनी मान्यता दिलेली नाही.
होय मावशी,
सरपंचीन तर बाहेरच येत नाही घराच्या, सरपंचीन तर बाहेरच घराच्या येत नाही. हा, तिला मरणाची पोलीस आहे ते, तू बाहेर गेला की तू द्यायचं नाही सही म्हणते ती.
कोण म्हणतंय?
सरपंचीन म्हणतीय. हा, तिला म्हणते तिला बाहेर यायला भागच नाही, दुसरी आहे ती की माणसं.
आणखीन काय महिला आहेत बघूया नेमकं काय. इकडे या बरं पुढे जरा मावशी, या की. काय सांग ना, तुमचं नाव काय तुमचं?
मुक्ताबाई नामदेव गायकवाड.
बरं, काय झालंय नेमकं आता इथं आंदोलन चालू केले तुम्ही आज?
आंदोलन चालू केलंय. जागा निमी हक्काची केली नाही, निमी लोकाची भोगवट म्हणून लावली. घरकुल येऊ देना ती, गावातली लोक जाती भेद करते ती, गावाला काय लाभच भेटू देत नाही ते, आमचे पत्र येऊ देत नाही ती.
होय मावशी, खरं आहे काही?
खरं
हां,
खरं.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तुम्ही या की, तुम्ही मागे कशाला उभारला? तुम्ही सांगा काय नाव आहे तुमचं?
अगं बोल की.
वैशाली परमेश्वर गायकवाड.
बरं,
मेन पॉईंट म्हणजे मला याच्या पाठीमागचं काहीच माहीत नव्हतं, पण आत्ता सध्या मी इथं आंदोलनाला आले, मग त्यावेळेस मला समजलं की आपल्या मशानभूमीसाठी हे आंदोलन चालू आहे. तर गावातील सर्व लोक म्हणतात की तुमचं इथं मशानभूमी नाही, मशानभूमी नाही. तर सध्या तिथं असं बघायला गेलं तर ती जर जेसीबीने वगैरे खोदलं तर तिथं हड्डी निघतील, तिथं दुसरं काही निघणार नाही. तसे गावातील सर्व भीमनगरमधील सर्वांचे म्हणणे आहे की तिथंच मशानभूमी आणि तिथंच व्हावी लागेल मशानभूमी.
नागरिकाचं काय काय मत आहे दाखवतो मी तुम्हाला. काय नाव आहे तुमचं मावशी?
सुरेखा गायकवाड.
बरं, मग आता इथं आंदोलन चालू केले तुम्ही बाई तिथं कशाला आलो, कशाला आलो?
आलो की मग काय का राहू नका म्हणून नोटीस आली ते आम्हाला.
कोण दिले नोटीस?
वरून चालते उठा म्हणून तुम्ही इथून.
हां,
गेल साली दिल्या त्या उठा म्हणून. काय करावं, नावची जा राहायचं म्हणते, उठून जावं म्हणते ती,
आम्ही राहायचो
हां,
जागाच नाही म्हणते तिथं तुमच्या नावची.
मग तुम्ही घर बांधले का?
बांधले की घरकुल आलं होतं नोटीस.
बिल मिळालं का नाही घरकुलचं?
हाव
घरकुलचे पैसे मिळाले का?
नाही आली होती की लय दिवस झालं बांधून.
होय, मग तुम्ही तिथं किती दिवस झाले तिथं राहता?
हां, 10-12 वर्ष झालं. भूकंप झाल्यावर 2-3 वर्ष ना.
1993 पासून,
हां, तरी आमच्या हकाची जागा नाही.
मग 30 वर्ष झालं आता.
हां, 30 वर्ष झालं.
हां, 30 वर्ष झाले की.
पासूनच आलेलो आम्ही. हा, तरी सुद्धा आम्हाला देईना ते. म्हणते ते तुम्हाला खाली राहावा, खाली उडुली उडुली जागा, लेकरं बाळ आहे ती.
माझं नाव कोमल विलास गंगावणे. आम्हाला म्हणते ती मालकी हक्काची जागा नाही. निम्या लोकावाला हक्काची जागा दिली, कबाला दिला, आम्हाला कबाला दिला नाही. आम्हाला देणं भाग आहे आणि द्यावंच लागते तर त्याच्यासाठी आम्ही इथं आलाव.
जाणार नको इथून आता काबाला घेतल्याशिवाय.
नाही जाणार. द्यावंच लागते आम्हाला कबाला. कसं जाऊ, कुठं राहावं, लेकरं बाळं घेऊन कुठे जाऊ मी? कुठं रस्त्यावर राहावं? रस्त्यावर राहू का मी? माझी लेकरं आहे ती, बाळं आहे ती, शाळेला मुली जात्या त्या, त्याच्यामुळं मला द्यावंच लागल.
होय, काय म्हणले?
घरकुल आले ते तरी ती घरकुला बांधायला हे दिना ती परवानगी दिना.
काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
मी संजना महादेव गायकवाड. आम्हाला सध्याला आता आहे जागा, घरकुला आलेत, घरकुला आलेत तर तिथं बांधण्याची मान्यता दी नाही ती.
अलीकडे या इकडे. हां,
ते आम्हाला आमची जी हक्काची जागा आहे ते आम्हाला फक्त हक्क आमचा आम्हाला पाहिजे, आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे. मशानभूमीची, घरकुल बांधण्याची, नळाची, पाण्याची तर व्यवस्थाच नाही आमच्यात. पाण्याची तर इतकी अडचण आहे आता सध्याला.
बरं मला सांगा, बरं एक सांगा विषय, मतदान आल्यावर कसं करतात मतदानाला?
मतदान आल्यानंतर आम्ही चप्पल न तोंड फोडणार, चप्पल न तोंड फोडणार आता आम्ही मतदान आम्हाला
हां,
पाया पडते ते गुडघ्या मिठी येऊन पाया पडते ते
मागाय आल्यानंतर.
कोपरापासून हात जोडते ती,
2 वर्ष ती
कोपरापासून नाही चप्पल आम्हाला पायातला चप्पल काढत नाही ती, पायातला आमच्या
पाया पडते ती.
2 वर्ष झाले घरकुल आलंय तर ती घरकुल बांधाय
चप्पल सहित पाया पडते ती.
मतदान करा, आम्हाला मतदान करा बाई, तुम्हाला मान्य करता म्हणते ती समजून कायच करीत नाही.
परवानगी.
ती लाईट नाही, प्यायला पाणी नाही, आम्हाला म्हाताऱ्यावाला घागर उचलत नाही, आम्ही काय करायचं? आ होय की पाण्याची सोय नाही बघा आमच्या गावाला येऊन बघा साहेब तुम्ही. हा हा मतदानाला
काय म्हणले?
मतदानाला हात जोडते ती, मग आम्हाला मत करा, आम्हाला मत करा, आम्ही तुम्हाला पाण्याची सोय करू.
हां,
पाण्याची सोय नाही, झालं तर रोडची सोय नाही, मग कसं करायचं आम्ही? कुठं जायचं पाण्याला? कामाला जायचं का पाण्याला जायचं? आम्हाला दुपारी कोण कामाला लावतोय? रोज दररोज
दररोज कामाला गेल्याशिवाय तर भाग नाही, आम्हाला जावंच लागतंय. पाणी वळीला म्हणते ती 5च घागरी भरा, पाणीच नाही, ती सुद्धा हे होत नाही.
तर पाच घागरीला काय करायचं?
मग त्याला काय करायचंय सांगा.
काय म्हणले,
सध्याला आता 5 घागरी पाणी आहे नळाला दिवसाच्या रोज 5
काय म्हणले
हक्काचा जागा असून सुद्धा घरकुल आलेला ती मंजूर केलेलं
तुम्ही? काय म्हणला मावशी?
माझं नाव पुष्पा बाबासाहेब गायकवाड.
या की मग इकडे जरा. तुम्ही पुष्पा मावशी तिकडे मागं कशाला, पुढे या इकडे. हां,
आम्हाला घर नाही राहायला, पाणी काय पत्र्याचं शेड आहे मारलेलं.
आता कुठं राहता मग? हां, कुठं कुठं मारले शर्ट?
हा तिथंच त्या गायरानात मारले.
हां
गावठाली जागा आहे त्याच्यात मारले. पर दुसऱ्याने कुणी घरकुल निम्या माणसाने बांधले, ती निम्या माणसाने बांधाय नाही ती. आम्हाला घरकुल बी नाही आणि काहीच नाही.
घरकुल आलेली रद्द केली ते आमची घरकुल.
केले तीच की
पाणी बी प्यायला नाही आणि घर बी राहायला नाही.
आम्हाला घरकुल नाही ती ना काय नाही.
आणि
झालेली सुद्धा बांधाय
मंजूर झालेली घरकुल
मशानभूमी
परवानगी नाही.
हां,
पाणी नाही हो प्यायला, लय त्रास आहे आता.
आता पाणी कुठून आणता मग प्यायला?
कुठलं येऊ का हिरवं घर त्या आपशाला पाणी
5 घागरी पाय रातभर बसतावा, रातभर मग असतावा, त्या 5च घागरी मिळते.
सरपंचीला झोडपावं लागतंय जाऊन, तिला बाहेरच येऊ देत नाही ते सरपंचिनीला झोडपावं लागतं.
हां, काय करायला होतं म्हणलं?
झोडपावं लागतं कागदा
हा झोडपावं
हां, कोणाला?
झुडपिलेवानी, खरंच झोडपावं लागतं या सरपंचनीला.
काय बरं?
पाणी दे आम्हाला, सोया त्या कर म्हाताऱ्या माणसाची. हा काय करावं मग सांगा साहेब.
अच्छा, बघा, बोरखेडा हे गाव आहे, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यात गाव येतं आहे.
हा
आणि त्या गावामध्ये हे जे महिला आहेत, या महिलांनी तिथं घरं घातले 1993ला त्यावेळेसपासून, म्हणजे ह्यांच्या कुटुंबासहित तिथं राहतात. भूकंप ज्यावेळेस झाला, भूकंपापासून तिथं ते राहायला आहेत. शासनाच्या काही योजना पण उचललेल्या आहेत. घरकुल बिरकुल उचलले कोणी याच्यात? तिथं घरकुलाचे बिलं मिळालेत का?
हा आधी बांधून
बघा, हे काय म्हणतात की त्यांना शासनानं त्या तत्काळ त्यावेळेस घरं मिळाले, त्यांना त्याचे बिलंसुद्धा मिळालेत.
आणि ते जागा जी आहे त्या जाग्याच्या निम्मे जे लोक आहेत त्या निम्म्या लोकांच्या नावावर जागा झाली मालकी हक्कामध्ये आणि ह्यांची मालकी हक्कामध्ये जागा नाही. ह्यांचं जे नाव आहेत आता ते भोगोट्यात आहेत आणि त्या भोगोट्यात नाव असल्यामुळे शासनाची जी आडकाठी आहे की शासनाच्या नियमाप्रमाणे मालकी हक्कातच काही जी योजना असतात, घरकुलाची योजना जी आहे ती एक अट आहे त्याची, ज्या स्वतःच्या नावावर त्याची जागा असली पाहिजे मालकाची, तर ह्यांच्या नावे जागा नाही, त्याच्यामुळे त्यांना आता शासनाची योजनासुद्धा घेता येत नाही. अनेक अडचणी त्यांना कुठल्याच शासनाच्या योजनेचा लाभ घेता येत नाही, योजनेपासून ते लोक वंचित आहेत. त्याच्यामुळे आता त्यांचा आक्रोश आपण पाहिला. यांना काय कोणी शिकवलेलं नव्हतं, यांना काय माहिती नाही आणि मी बातमी करणार आहे हे पण यांना माहिती नाही. मी सहज यांची बातमी केली आहे. त्यांच्या जे मनातल्या जे भावना आहेत त्या अतिशय तीव्र आहेत आणि हे जे नागरिक आहेत ह्या नागरिकासोबत नेमकं काय घडतंय हे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. ग्रामीण भागातील ज्या काही समस्या असतात त्या समस्या काय असतात नेमकं मी तुम्हाला दाखवलं. इथं आता आंदोलन सुरू आहे त्यांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आता मतदान होणार आहे बघा, मतदान येणार आहे.
प्रॉपर आम्ही खास गावचं आहे, प्रॉपर आम्ही खास गावचं आहे आणि गुडाकरी येऊन राहिलेले, त्यांनी हक्काची
मग तुम्ही ऐका ना, तुम्ही
सगळ्यांना जागा हक्काचा केलाय.
जागा केली आणि आम्ही हक्काची आहे.
बघा, ह्या ज्या महिला आहेत ह्या महिला आक्रोश झाले, महिलाचा तीव्र आक्रोश आपण पाहिलेला आहे. त्यांच्या मागण्या आहेत की ह्यांची जी जागा आहे ती मालकी हक्कात व्हायला पाहिजे. जोपर्यंत जागा मालकी हक्कात होत नाही तोपर्यंत तिथून उठणार नाही. त्यांनी आता आंदोलन सुरू केले आणि मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे.
मला तर
ग्रामीण भागामधला विषय असा काय वेगळा असेल तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट कळवू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलाणी, उस्मानाबाद, धाराशिव.
आणि ही माझी आत्या आहे, किती वर्ष.